हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अकरा जानेवारी आणि उद्या आहे वार गुरुवार, तर उद्याच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. तर या अमावस्याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर हा जो गुरुवार आहे तर या दिवशी आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत करत असतो तर त्याचं उद्यापन आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्या शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. तर पहा, अमावस्याचा जो दिवस आहे तर तो प्रत्येक महिन्यामध्ये येत असतो. आपल्याला आपल्या घरामधली अमावस्येच्या दिवशी जी काही सगळ्या आपल्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट शक्ती असतील, नकारात्मक शक्ती असतील किंवा दोष असतील तर ते दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा दिवस मानला जातो. तर बघा, उद्या आपल्याला उपाय काय करायचा आहे. तर आपल्याला रात्री उद्या अशा तीन वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहेत. त्यामुळे त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व नजरबाधा, कटकटी, भांडणं, अडचणी या सर्व काही नष्ट होतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहील आणि आपल्या घरातलं जे काही साता जन्माचं दारिद्र्य आहे तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये उद्या संध्याकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. तुमच्या घराचा उंबरठा आहे तर या दिवशी तुम्हाला रात्री उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामधल्या ज्या काही सर्व अडचणी आहेत, नकारात्मक शक्ती असतील किंवा तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं, मतभेद, कलह होत असतील किंवा तुमच्या घरी तुमच्या घरामध्ये जर कोणतंही शुभ कार्य जर तुम्ही करायला गेलात तर त्या शुभ कार्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी येत असतील आणि तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने जर तो तुमच्या घरातनं किंवा तुमच्या हातातनं काढता पाय घेत असेल, त्याचबरोबर तुमच्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, तर अशा सर्व प्रकारच्या ज्या काही अडचणी तुमच्या घरामध्ये जर येत असतील किंवा यापैकी एकही जरी अडचण तुमच्या घरामध्ये येत असेल तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी उद्या रात्री हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्या वस्तू लागणार आहेत तर पहा, जसं की खडे मीठ आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ जे आहे तर ते तुम्ही तुमच्या घरामध्ये जर तुमच्या असेल तर ते तुम्हाला काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं असतं किंवा काचेच्या बरणीमध्येच ते तुम्हाला साठवून ठेवायचं असतं. प्लास्टिकच्या डब्यांमध्ये खडेमीठ अजिबात ठेवू नये. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये किंवा पूजेच्या शॉपमध्ये तुम्हाला अगदी इझिली मिळेल. तर या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि तुमच्या घरातली जी लहान मुलं आहेत तर त्यांना कायम नजर लागत असते, तर त्यांवर त्यांच्यावरनं तुम्हाला या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत.
तर तुमच्या घरामध्ये जर एखादा आजारी व्यक्ती असेल आणि त्याचं सतत हॉस्पिटल वगैरे चालत अस चालू असेल पण त्याला कुठल्याही बरा प्रकारचा त्याच्यामध्ये फरक पडत नसेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. या दोन वस्तू तुम्हाला त्या व्यक्तीवरनं सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. सात वेळेला डोक्यापासून खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळेला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती जर वारंवार चिडचिडपणा करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला दोन वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर स्वतःवरनं सुद्धा तुम्ही उतरवून घेऊ शकता. डोक्यापासून खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. आता उतरवून घेत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर तुमच्या मुलाची किंवा तुमच्या घरात घरातली जी काही इडापिडा असेल, दोष असेल, नकारात्मक शक्ती असेल तर त्या संपूर्णपणे नष्ट होऊ देत आणि माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होऊ दे. माझ्या घराला जर काही नजर वगैरे लागली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कापूर जाळण्याचं जे भांड आहे किंवा तुमच्याकडे कापूरदाणी असेल नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही भांड घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत आणि सात कापराच्या वड्या तुम्हाला त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. आता कापूर जो आहे तर तो तुम्ही भीमसेनी कापूर वापरला तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही कोणताही पूजेचा साठी जो कोणता कापूर वापरता तो कापूर वापरला तरीही चालेल. तर तुम्हाला अशा पद्धतीने त्या तांदळावरती कापूर ठेवायचा आहे. त्यानंतर दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता हे जे भांड आहे त्याच्यामध्ये ते कापूर जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या संपूर्ण कोपऱ्यामधनं तुम्हाला फिरवायचा आहे. म्हणजे संपूर्ण घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. आणि फिरवत असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला कंटिन्युअसली जप करायचा आहे. आता घरामध्ये संपूर्ण फिरवून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला तुमचा घराचा मुख्य दरवाजा सुद्धा उघडा ठेवायचा आहे. खिडक्या सुद्धा तुम्ही उघड्या करून ठेवू शकता. जर नसेल शक्य तर फक्त दरवाजा उघडला तरीही चालेल. त्यानंतर हे सर्व जाळल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे आणि तिथे तुम्हाला एका साईडला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, यामुळे तुमच्या घरातल्या सर्व काही ज्या नकारात्मक शक्ती असतील तर त्या दूर करण्यासाठी आणि तुमच्या घरातलं सर्व दारिद्र्य दूर करण्यासाठी, घरातली अलक्ष्मी तुमच्या घरातनं बाहेर निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हे जे भांडं आहे तर ते तुम्ही तुमच्या घरामध्ये परत आणायचं नाहीये. संपूर्ण तुमचं हे जे कापूर जो आहे तर तो जळून थंड झाल्यानंतर त्यातल्या ज्या वस्तू आपण टाकलेल्या आहेत तर त्या तुम्हाला सर्व डस्टबिनमध्ये फेकून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे भांडं तुम्ही आतमध्ये आणलं तरी सुद्धा चालेल. तर अमावस्येच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्या घरातल्या सर्व इडापिडा, दारिद्र्य, अडचणी, दोष या सर्व गोष्टी यामुळे दूर होतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावरती राहील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल.
तर आपण या ज्या दोन वस्तू प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवलेल्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला या कापरामध्ये टाकायच्या आहेत आणि तुम्हाला जाळायच्या आहेत. तर बघा, जेव्हा पण आपण कुठल्याही गोष्टी आपल्या घरामध्ये बोलत असतो, मग त्या चांगल्या असतील वाईट असतील, तर त्यावेळेला आपली वास्तू तथास्तु म्हणत असते. आणि त्यामुळे ज्या वेळेला आपण जेव्हा वाईट गोष्टी बोलतो तर त्यामुळे त्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या आपल्या घरामध्ये साचत जातात आणि त्याचं प्रमाण वाढलं की त्याचे परिणाम सुद्धा आपल्या घरच्यांना भोगावे लागतात. आणि म्हणूनच हे सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. फक्त हा अमावस्या नाही तर प्रत्येक अमावस्याला जरी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये ज्या काही सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत तर त्या व्हायला चालू होतील आणि त्याचा चांगला प्रभाव सुद्धा तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. जर तुम्हाला सूतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू शकणार नाही, पण मासिक धर्म असेल तर तुम्ही स्वतः सोडून दुसऱ्या व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.